राजेंद्रजी मेश्राम यांचंही शालेय प्रांगणामध्ये आगमन झालेलं आहे. सेवानिवृत्त शिक्षक बडवाई सर, सन्माननीय प्रज्ञाताई संगीतवार, उपाध्यक्ष नगरपंचायत देवरी यांचंही शालेय प्रांगणामध्ये आगमन झालेलं आहे. सन्माननीय सीताबाई, आपण आपल्या मनोहरभाई पटेल कॉन्व्हेंट प्राथमिक हायस्कूल संलग्न विज्ञान व कला कनिष्ठ महाविद्यालयामध्ये संपन्न होत आहे. त्यांच्या शुभेच्छा सोहळा संपन्न होईल. सन्माननीय संजय ज्योतिलाल देविके, अध्यक्ष नगरपंचायत देवरी आणि सर्व सन्माननीय पाहुणे मंडळी, सर्वांचे मी शब्दसुमनाने मंचावरती स्वागत करतो.
परेड सावधान. परेड
तिरंगा झेंडा की, तिरंगा झेंडा की, तिरंगा झेंडा की, गणपती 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 महात्मा गांधी महात्मा गांधी की, महात्मा गांधी की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, पंडित जवाहरलाल नेहरू की, पंडित जवाहरलाल नेहरू की, पंडित जवाहरलाल नेहरू की। वंदे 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 भारत माता की।
मातरम.
भारताचे संविधान उद्देशिका भारताचे लोक समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व
त्यांच्या सर्व नागरिकांना
त्या सर्व नागरिकांना
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय,
राजनैतिक न्याय,
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
अभिव्यक्ती,
यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे
हे संविधान
अंगीकृत
आणि अधिनियमित करून
स्वतः अर्पण करीत आहोत. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
देवरी नगराचे नगराध्यक्ष संजयजी उईके आणि त्यांची टीम यांच्या हस्ते झालेला आहे. त्यानिमित्त मी माझ्या शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व नागरिकांना मी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आहे. भारत माता की.
बाय. नाही करतो ना आता, येता येतच थांबा लागते मला आता.
का वीडियो बना ग्रुप का बोला, खुद का नहीं. ये लाइव चल रहा है ना इधर, ये लाइव चल रहा है. ये चलो, अपने वीडियो ना अपने स्कूल के लिए अपन डालेंगे नहीं यूट्यूब पे अपने, सिर्फ अपने ग्रुप का डालेंगे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
जय जय जय.
अपने स्कूल, अरे वो थोड़ी देगा तुमने.
गायकवाड यांच्या आदेशानुसार मी जी एम मेश्राम भारतीय भारताचे संविधान उद्देशिकेचं वाचन करतोय. आपणही माझ्यानंतर ग्रहण करावं. भारताचे संविधान उद्देशिका.
उद्देशिका.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व
व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता
त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्प करून
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. भारत माता की भारत माता की जय.
जय.
भारत माता की जय.
P S I police कार्यालय देवरी. पोलीस प्रशासनात आपल्या कार्याप्रती तत्पर असणारा पोलीस दल, ज्यांच्यापुढे कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता आपण खेळतो.
बागडतो आणि आपल्या घरात सुरक्षित असतो, अशा पोलीस दलाला आमचा मानाचा मुजरा आहे. संगीता जांभोडकर. मुलगी कुठेही कमी नाही, स्त्री पुरुष समानता हा मूल्य आपण आज जगात मिरवतो आणि असं कोणतेही क्षेत्र नाही जिथे मुलगी पोहोचलेली नाही. जबाबदारीच्या काटेरी कुंपणात अडकलेली, स्वतःपेक्षा जास्त कुटुंबाला महत्त्व देणारी, प्रत्येक क्षेत्रात स्वतःचं अस्तित्व निर्माण करणारी आणि अहिंसात्मक प्रेरक असलेली प्रेरणा म्हणजे स्त्री. छत्रपती शिवाजी हायस्कूल. यानंतर आरसीसी पथक प्रमुख, या प्रमुख या पथक प्रमुखाची प्रमुख आहे वृत्ती राऊत. या जगात असं कोणतेही क्षेत्र राहिलेलं नाही जिथे स्त्रीने उत्तुंग भरारी घेऊन तिथे मजल गाठलेली नाही. चौथ्या क्रमांकाचं पथक आहे. पथक मंचकाच्या दिशेने आलेले छत्रपती शिवाजी हायस्कूल देवरी, पथक प्रमुख साहिल तरवडे. यानंतर कमलादेवी स्वरूपचंद जैन हायस्कूल देवरी, पथक प्रमुख आहे अंजली नरेंद्र बडोले. मंचकाच्या दिशेने येत असलेले पथसंचालन बाबूराव मडावी हायस्कूल देवरी, पथक प्रमुख आहे माही मस्के. ती कमी नाही. जास्तीत जास्त मुलींनी या पथसंचलनाला भाग घेऊन हे सिद्ध केले आहे की स्त्री कुठेही कमी नाही. मंचकाच्या दिशेने पथसंचलन येत आहे scout guide Manoharbhai Patel high school Deori, पथक प्रमुख कुमारी पावणी सरोजकर. पथक क्रमांक आठ मंच मंचकाच्या दिशेने येत असलेले मनोहरभाई पटेल स्काउट गाईड देवरी, पथक प्रमुख दक्ष पेंटर. शांतीचं प्रतीक म्हणते तो तर हिरवा रंग आपल्याला समृद्धीचं प्रतीक. अशा खूप सुंदर अशा वेशभूषेत आलेल्या पथसंचलनाचा उत्साह वाढावा म्हणून देवरी उपविभागाच्या पहिल्या उपविभागीय अधिकारी माननीय श्रीमती कविता गायकवाड मॅडम जनसामान्याला आणि विद्या.